नमस्कार, मी डॉक्टर सौ. शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. अक्रूर नागलोकात. अक्रूर यमुनेत स्नानासाठी जात असताना भगवंतांनी त्याच्याकडे पाहून स्मित केले. तेव्हा अक्रूरास भगवंताची लीला समजली नाही. यमुनेच्या पाण्यात उतरल्यावर अक्रूरास सर्वत्र नागांचे राज्य असलेला नागलोक दिसू लागला. नागलोकात सहस्त्रमुख असलेल्या सोन्याच्या दंडावर उंच ध्वज असलेला, ज्याच्या हातांची बोटे नांगराला खिळून राहिली आहेत असा, ज्याच्या उदरावर मुसळ पोहडले आहे असा, निळे वस्त्र परिधान केलेला, शुभ्र आसने असलेला, जो एकच कुंडल धारण करीत आहे आणि स्वतःच्या देहाचे देहाने घातलेल्या वेटोळ्याने तयार झालेल्या आसनावर बसलेला, दोन सर्वश्रेष्ठ स्वस्तिकांनी पृथ्वी धारण करणारा, सोनेरी कमळांच्या माळांनी ज्याचे वक्षस्थळ आच्छादलेले आहे असा, रक्तचंदनाची उटी असलेला, दीर्घबाहू शत्रूचे दमन करणारा, पद्मनाभ स्वतःच्या तेजाने अत्यंत दीप्तिमान झालेला, अशा एकार्णवाचा ईश्वर असलेल्या सर्पांच्या बसलेल्या म्हणजे बलरामाला राजाने त्याने पाहिले. नागराज वासुकी ह्या सर्पांच्या राजाची म्हणजे भगवंताची पूजा करीत होते. दोन नाग बंधू कंबल आणि अश्वहर भगवंतावर चौऱ्या ढाळीत होते. वासुकी कर्कटक हे नाग सचिव भगवंताच्या बाजूला बसलेले होते. समुद्राच्या पाण्याने भरलेल्या आणि कमलपुष्पांनी सजलेल्या सुवर्ण घड्यातून भगवंताचा अभिषेक चालू होता. भगवंताच्या शेजारी श्रीकृष्णासारखा तेजस्वी पितांबरधारी मेघवर्ण पुरुष विराजमान होता. हे दृश्य पाहून अक्रूरास अचंबा वाटला. अक्रूर पाण्यातून वर आल्यावर पाहतो तो काय बलराम आणि श्रीकृष्ण रथात बसून आहेत. अक्रूराने पुन्हा पाण्यात एक डुबकी मारली तर तेच नागलोकातील चित्र त्यास दिसू लागले. या सर्व चमत्कारा चमत्काराचे वास्तविक रहस्य जाणून त्या सर्व ज्ञानमय अच्युताची स्तुती करताना अक्रूर म्हणाला, हे नाथा, जिथं नाम आणि कल्पनांचा अभाव आहे तेच आपण दिव्य अधिकारी अजन्मा परब्रह्म आहात. कल्पनेशिवाय कोणत्याही पदार्थाचे ज्ञान होत नाही. म्हणूनच आपलं कृष्ण, अच्युत, अनंत, विष्णू इत्यादी नावांनी स्तवन केलं जातं. हे अजा, ज्या देव आदी कल्पनामय पदार्थांनी या अनंत विश्वाची उत्पत्ती झालेली आहे ते सर्व पदार्थ आपणच आहात.
आपणच विश्वरूप असून त्यातील पदार्थ मात्रात आपणाहून भिन्न असं काही नाही. हे परमात्मन सत हे पद ज्याचं वाचक आहे ते ओंकाराक्षर आपलं परब्रह्म स्वरूप आहे. प्रभो वासुदेवा, संकर्षणा, प्रद्युम्ना, आपणास वारंवार नमस्कार असो. मग अशा प्रकारे अक्रूराने पाण्यात राहूनच भगवंताचा जप केला आणि धूप दीप पुष्पे यांनी पूजन केले. मग त्यांच्यावर एकाग्र मन केलं. मग समाधीपासून निवृत्त होऊन अक्रूर पाण्याबाहेर आला व भगवंतास शरण गेला. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाला, अहो तुम्ही यमुनेच्या पाण्यात असं पाहिलं तरी काय, ज्यामुळे तुमचे मन असं विचलित झाले आहे? तेव्हा अक्रूर म्हणाला, भगवंता, जे दृश्य मी पाण्याखाली बघितले तेच दृश्य मी इथे सुद्धा बघत आहे. नंतर अक्रूराने भगवंता श्रद्धापूर्वक नमस्कार करून मथुरेस प्रयाण करायची विनंती केली. सूर्यास्तापूर्वी सर्वजण मथुरेस येऊन पोहोचले. जय श्री कृष्ण.